आज आपण बघणार आहोत एका रात्रीत मटकीला मोड कसे आणायचे. चला तर कृतीला चालू करूया. इथे मी एक वाटी मटकी घेतलेली आहे. याला चांगलं धुवून घ्यायचं पाण्यामध्ये. मटकी धुतल्यानंतर पाण्यामध्ये भिजू घालायची. एक रात्रभर भिजू घातली तरी चालते. आता आपली मटकी पूर्ण भिजून झालेली आहे रात्रभर. आता याच्यामधले पूर्ण पाणी काढायचे, पण ह्या मटकीला चांगलं धुवून घ्यायचं आधी, नाही तर वास येतो आणि मटकी चिकट होते आपली. मोड जरी आले तरी चिकट लागते. आता मी पाणी पूर्ण काढलेलं आहे. मी रात्रभर भिजवायसाठी मटकीला एका चाळणीमध्ये चांगलं पसरून घेणार आहे, जेणेकरून याच्यातलं जेवढं पाणी आहे ते पूर्ण पाणी निघून जाईल आणि आपली मटकी चिकट होणार नाही, हाताला पण चिपकणार नाही, अशी आपण त्याला मोड आणणार आहे. त्यासाठी मी एक कापड घेतलेला आहे. तो कापड मी एका भांड्यामध्ये खाली टाकणार आहे, जेणेकरून पूर्ण पाणी त्या कापडाला वगैरे लागेल आणि पूर्ण, आणि वरून पण एक कापड टाकणार आणि वरून एक प्लेट ठेवणार. आता माझ्या मटकीला चांगली मोड आलेलीच असेल, मी तुम्हाला दाखवते बघा. चांगली मोड आलेली आहे आणि एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे, हाताला पण चिपकत नाही. तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Okay, bye, thank you.